साजली जन्मा जन्मीची जोडी, आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू, आठवण ठेव तू आई बापाची साजली.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज आहे ना आपण आपल्या खास मित्राच्या लग्नाला जातोय आणि पहिल्यांदाच मी असं कुठलं तरी लग्न अटेंड करणार आहे की जिथे नवरा मुलगा नवरीकडे जातोय. आज तर काय मी तुम्हाला दाखवलं आहे की नवरी मुलगी नवऱ्याकडे येताना आणि तिथून मग लग्न लागताना, कारण आमच्या संगमेश्वरमध्ये अशा बऱ्याच वेळी मी असं लग्न अटेंड केलं की जिथे नवरी मुलगी नवऱ्याकडे आली आहे, पण आता मी पहिल्यांदाच हे लग्न अटेंड करणार आहे. सो मी पण एक्सायटेड आहे हे लग्न पाहण्यासाठी. आणि आपला मित्र वैभव जुवळे याचं हे लग्न आहे. खूप उमदा माणूस, खूप वक्तृत्व, खूप चांगली वक्तृत्व शैली असलेला माणूस आणि एखादा म्हणतात ना रंगमंचावरचा नट असतो तसा तो त्याचं व्यक्तिमत्व आहे. मी त्याच्या व्यक्तिमत्वाने प्रभावित आहेच, पण तो माझा चांगला मित्रही आहे आणि त्याचं यूट्यूब चॅनल देखील आहे. सो आपल्याला त्याने लग्नाला त्याच्या इन्व्हाइट केलं आणि त्या लग्नाला आपण आज जातोय. माझ्याबरोबर समय आहे. समय गॉगल बिगल लावून लग्नाला जायचं म्हणजे गावाकडची पोरं कशी अशी एकदम तयार. चला झटपट निघूया. पहिलं जुवळेवाडीत, धामणी बडतवाडी की जुवळेवाडी मी कन्फर्म नाही आहे, लोकेशन पाठवलं आहे भावाने, तिथे आपल्याला पोचायचं आहे. काही फॉर्मॅलिटीज काल आता हळद वगैरे लागले आणि आज घाणा वगैरे भरून झाला असेल, मी कदाचित लेट झालो आहे, पण पुढच्या काही विधी होतात किंवा मग आपण जमलं तर ट्रकने जाऊ किंवा मग बाईकने जाऊ, पण न मंडपात तिथे पोचू आणि त्याच्यानंतर पुढील लग्न सोहळा पाहू. चला मंडळी, व्हिडिओला झटपट सुरुवात करूया आणि झटपट निघूया. गणपती बाप्पा मोरया. फायनली आपण वैभवच्या घरी पोहोचलो आहोत. चला घरी जाऊया, काय तयारी आहे ती पाहूया. नमस्कार नमस्कार, झाली का तयारी? निघायचं ना आता लवकर? चला लग्न मंडपात जाऊया. तर मंडळी फायनली आपण लग्न मंडपात पोहोचलो आणि आपला मित्र भेटला वैभव.
काही कसं हो झालं, चालू, खूप गडबड आहे सध्या.
तयारी झाली? हा ना, गडबड असते काय?
हा यार, तुझी वाट बघत होतो, कधी होतोय कधी होतोय.
होय होय, सॉरी जरा माफी मागतो, काल पण येऊ शकलो नाही आणि आज आलो तरी उशीर आलो.
हल्दीला वाट बघत हल्दीला वाट बघत होतो, कारण खूप तुला पोरं मिस करते. सर्वांना सांगितलं अरे संदेश येणार आहे, खुश होते सर्व.
अरे बापरे, <laughs> मजा आली असते. धमाल केली. ऐकलं की इकडे अंगणामध्ये पूर्ण भिजवून टाकलं, हा हळद बिळद.
पूर्ण भिजून टाकलं म्हणजे. आणि दुसरं ते आपलं गाणं काजल लावली कुंकू कपाळी जे गाणं आहे ना, त्याच्यावरती भयान पूर्ण असतं.
हा हा ना, रिपीट वन्स मोर झाला.
जवळ वन्स फॉर किती वेळा, जवळजवळ अर्धा तासभर नुसतं तेच गाणं, तेच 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 गाणं.
<laughs> अरे बापरे,
आणि मग अ, खूप मजा आली, खूप एन्जॉय झाली. तुला माहिती का, असं पाणी वगैरे उडवून असं एक लावणीचा जो प्रकार असतो ना, तसा झाला होता.
हा
आणि छान मजा आली, धमाल आली, पूर्ण एन्जॉय आली.
हा, आय शपथ, धमाल एकदम. बरोबर. आता वैभव, आपल्या संगमेश्वर तालुक्यामध्ये बेसिकली फार पूर्वीपासून मी बघत आलो लहानपणापासून, नवरी मुलगी नवऱ्याकडे येते. मी पहिल्यांदा असं लग्न कुठलं तरी अटेंड करतोय, म्हणजे मी अजूनपर्यंत हार्डली एक केलं असेल, पण ते पण हॉलमध्ये. पण ते नवरा मुलगा नवरीकडे जातोय असं मी पहिल्यांदा बघतोय. तर ते कसं काय किंवा कसं काय?
थोडीशी एक स्टोरी आहे त्याच्यामध्ये. आमची जी नवरी आहे, म्हणजे माझी बायको आहे, तिची आजी आहे आणि ती खूप सर्वांची लाडकी आहे त्यातली, माझी मुलगी आहे, खूप सर्वांची लाडकी आहे.
हां हां, बरोबर.
आणि त्याची त्यांची अशी इच्छा होती की आमच्या मुलीचं लग्न म्हणजे मला ती मुलींचं आमच्या इथं हवं.
हां हां,
आजीची खूप इच्छा होती की आजीची खूप इच्छा होती की माझ्या नातीचं घर लग्न माझ्या दारात बघ मला बघायचं आहे, कारण तिला चालता वगैरे त्यांना येत नाही.
म्हणजे घरी यायचं आपल्या आमच्या मांडवात व्हावं. बरं. हां हां.
आणि त्यांना असं इच्छा होती की मला माझं नातीचं लग्न माझ्या डोळ्यानं मला माझ्या घरी बघायचं आहे. आणि हे आमच्याशी त्याच्या वडिलांनी सुद्धा इच्छा दर्शवली होती की शेवटची इच्छा माझी, माझ्या माझी आजीने सांगितलं आजीने सांगितलं की शेवटची इच्छा आहे माझी, माझ्या नातीचं लग्न मला माझ्या डोळ्यासमोर बघायचं आहे.
अरे बापरे, म्हणजे ही खूप मोठी स्टोरी आहे. राईट, बरोबर.
मग आमच्या लोकांनी सुद्धा तिला मग काय हा विषय जास्त लांबवला नाही की आणि मग सांगितलं ओके ठीक आहे.
संमती दिला. बरं. अरे वा, खूप चांगलं आहे. म्हणजे हे फार क्वचितच अशा गोष्टी आपल्याला स्टोरी असते त्याच्या मागे.
हां, तेच म्हटलं तुला एक स्टोरी आहे त्यामागची.
<laughs> बरोबर बरोबर.
तर सर्वजण आता विचार अरे आपल्याकडे असं, कारण असं नाही बहुधा जास्त होत नाहीत की मुलगा जात नाही.
होत नाही ना असं. संगमेश्वरमध्ये तरी मी फार कमी पाहिलंय. काही आता नवीन किंवा काही लोकांमध्ये जाणं येणं असतंच, नवरा मुलगा नवरीकडे जाऊन ते उचलून आणणं प्रकार असतो.
हो नाही. आणि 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 असे काही असे लोक आहेत ज्यांनी पत्रिका दिली पण त्यांनी व्यवस्था बघितलं, डायरेक्ट विचार अरे तुझ्याकडे घरी कसं यायचं लग्नाला. मी सांगितलं नाही बाबा मुलगी मुलगीकडे लग्न आहे.
बरोबर बरोबर. चालेल, वैभवची गडबड आहे, वैभवला आता डायरेक्ट मंडपातच भेटू. पण बाकी सोबत बघा इकडे सगळे काय जे जे कार्यक्रम होते ते आपण दाखवूच. गावाकडचं लग्न म्हटलं ना की एक वेगळ्या पद्धतीचं थाट असतं.
आणि तुला भेटण्यासाठी खूप आपले आहेत, आपले जे चाहते आहेत ते आपल्याला नंतर भेटत.
अरे बापरे. <laughs> बरं सांगायचं झालं तर वैभवचं पण एक यूट्यूब चॅनल आहे, कोकण.
कोकण सावंत आज सध्या ब्रेक दिला कारण खूप वेळ माझ्या लग्नाचा सुद्धा मला व्हिडिओ बनवताना आला, कारण इथं नाही काय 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 होतं माहिती आहे का, याच्यात आपण व्हिडिओ बनवतो तर अपलोड करायला नेटवर्क सुद्धा नाही त्याच्यामुळे.
<laughs> नाहीच जमत, नेटवर्क सुद्धा. बरोबर, पण काही हरकत नाही, मी बनवतोय तुझ्या लग्नाचा व्हिडिओ मी बनवणार. <laughs> इथून निघण्याची तयारी आहे. कदाचित साडे अकरा वाजता आपण इथून निघू. बघूया जमलं तर आपण वराडासोबत जाऊ, नाही तर गाडी घेऊन जाऊया. गावाकडे सगळे आहे ना, कसं आहे, वेगवेगळ्या विधी पद्धती असतात, त्याच्यामुळे ना त्या पटकन उरकून घेण्याचं आहे ना एकदम घाई असते, कारण वेळेत पोचायचं असतं. एवढ्या लांबचं गाव असलं तर मग लांबच्या गावामध्ये ते तिकडे जाऊन परत आणखीन वेगवेगळ्या विधी असतात, तर त्या देखील अटेंड करायच्या असतात. सो त्या देखील पूर्ण पार पाडायच्या असतात, कारण लग्न गावाकडे म्हटलं की ह्या सगळ्या विधी विधिवत तुमचं लग्नकार्य पार पाड पाडलं जातं सगळ्याच लोकांकडून. हां, त्याच्यामुळे गावाकडे लग्न आहे ना खरंच खूप स्पेशल असतं. बरोबर ना तुझा? बरोबर. हां. <laughs> चला मंडळी, आता तुम्हाला भेटतो मी देवरुखला, कारण रस्त्यामध्ये काय फार असं शूट होणार नाही. आपल्याला थोडंसं लवकरात लवकर पोचावं लागेल, कारण वाजले तिथेच बारा आणि कदाचित दोनचा मुहूर्त आहे, तर आपल्याला हार्डली एक दीड तास तरी पोचायला लागेलच. चला मंडळी, फायनली आपण पोहोचलो आहोत आणि इकडे ना फार पूर्वी ताशांची जुगलबंदी बघायला मिळायची, तसंच या ठिकाणी देखील आपल्याला बघायला मिळतंय. चला मंडळी, आल्याला आपल्याला ना गूळ पाणी दिलं जातं. जुनी पद्धत आहे, आल्याला पाहुणा मंडळींनी गूळ आणि पाणी दिलं जातं उन्हातून.
नक्षत्र चैत्र कृष्ण पक्षय देव नमस्कार देवताभ्यो ना वासुदेव नमस्कार आणि वैभव देवताभ्यो. तुमचं नाव वैभव ना? वैभव ना? वैभव नमस्कार. आणि गोत्र तुमचं कश्यप, कश्यप गोत्र आणि अधिकारांच्या करीशे थोडा खाली अक्षर नमस्कार, अक्षर थोडा खाली.
सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धदं बल्लाळो मुगं विनायकं चिंतामणि जयराम लेणान्द्रिये गिरिजामुख विघ्नहरं रामो राजविधान समिलं गणपती कुर्या सदा मंगलम सुमंगल सावधान. सर्वंप्रति वेदिका.
येऊ नको बहिणीला परक मानू नको, आठवण ठेव तू भावा बहिणीची, साजली जन्मा जन्मीची जोडी, साजली जन्मा जन्मीची जोडी. आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू, आठवण ठेव तू आई बापाची, साजली जन्मा जन्मीची जोडी, साजली जन्मा जन्मीची जोडी. नवऱ्याच्या नेतरा तू, सासू सासऱ्यांच्या सेवेतरा तू, कुणाच्या नेतरा तू, सासू सासऱ्यांच्या सेवेतरा तू, आठवण ठेव तू या माहेराची, आठवण ठेव तू आई बापाची, साजली जन्मा जन्मीची जोडी, साजली जन्मा जन्मीची जोडी. कुर्यान सदा
तर मंडळी आपण वैभवच्या लग्नात आलो होतो. इथे आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटलेत. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. विलास महादेव डांगे.
वैशाली विलास डांगे.
आणि आमचं गाव आहे हातकंबा.
होय, अरे वा, छान छान.
आणि आम्ही तुमचे खूप फॅन आहोत. आमचा मुलगा प्रचंड फॅन आहे तुमचा आणि आम्ही सगळे तुमचे व्हिडिओ पाहतो.
अरे वा,
आणि
विवाह तर आम्हाला खूप आवडते.
अरे वा, thank you so much.
आणि असं ह्या कोकणातले जरा तुमचे ते जपलंय ना हे संस्कृती, ती असंच पुढे जपत राहा असं आम्हाला
आणि हां, जपत राहावी.
नक्कीच नक्कीच.
त्याचा.
आजच्या लग्न सोहळ्याच्या माध्यमातून तुमची भेट झाली, भेटून छान वाटलं. तर मंडळी फायनली आत्ताच आहे ना लग्नाकडून मी घरी आलो आहे आणि प्रचंड ऊन लागलं घरी येताना, विचार नका. मस्तपैकी लग्न झाल्यानंतर जेवलो. पण मंडळी पहिल्यांदाच मी असं लग्न अटेंड केलं, म्हणजे नवरा मुलगा घरातून निघाला आणि नवरीच्या घरी जाऊन तिथे मग ते लग्नकार्य पार पडलंय. फक्त ह्या लग्न समारंभावरून एवढंच नक्की सांगू शकतो की नवरा मुलगा जेव्हा नवरीकडे जातो तेव्हा थोडीशी फिलिंग येते आपल्याला की बाबा अरे नवरा मुलगा जातोय नवरीकडे. पण कधी कधी आहे ना नवरी मुलगी स्वतःचं घर सोडून नवऱ्याच्या घरी नांदायला येते, हे किती हार्ड असेल किंवा मग ते किती कठीण असेल, किती म्हणजे म्हणतात ना आपण ज्या घरात राहिलो आहे, ज्या घरात वाढलो आहे आणि मग आता आपल्याला नवऱ्या मुलाच्या घरी जायचं आहे, ही फिलिंग मात्र किती म्हणतात म्हणतात ना किती समजूत घालावी लागत असेल मनाला की बाबा आता आपण आपल्या नवीन घरी जायचं आहे किंवा नवरदेवाच्या घरी जायचं आहे. तर आज आहे ना मी नवऱ्या मुलग्यालाच नवरी मुलगीच्या घरी लग्नाला जाताना पाहून आहे ना थोडंसं म्हटलं हे असं उलट असतं तर <laughs> कसं झालं असतं. नक्कीच आता बघा सगळ्याच ठिकाणी जातीव्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीने लग्न व्यवस्था लग्न समारंभ होतात, काही ठिकाणी नवरी मुलगीच्याच घरी होतात, तर काही ठिकाणी आमच्या संगमेश्वरमध्ये तर बऱ्याच ठिकाणी असं नवरा मुल नवरी मुलगी नवऱ्या मुलाच्या घरी येते. सो असे सगळे लग्न समारंभ आज सगळ्यात मी तुम्हाला दाखवत आलो आहे. I hope हा देखील लग्न समारंभ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो आपल्या मित्रपरिवारांना सांगा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बरं मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी मी नक्कीच आपल्या मित वैभवला, आपल्या मित्राला त्याच्या सुखी संसारासाठी आपल्या कोकण संस्कृती यूट्यूब चॅनल करून कडून लाख लाख शुभेच्छा देईन. येवा कोकण आपलं.